आज आम्ही आपले फॉर्म्युले Antox D, Antox T आणि Antox B Acid गेले तीन महिने आमचे फॉर्म्युले घेत आहेत आणि एक चांगले रिझल्ट दोन महिन्यानंतर आणि तीन महिन्यानंतर जे आले आहेत ते आम्ही त्यांच्या तोंडून ऐकूया. त्यांचं पूर्ण नाव आणि सगळं विचारूया आणि त्यांचं किती महिना कसा रिझल्ट आला ते विचारूया. तर नमस्कार, बोला.
नमस्कार, माझं नाव तुकाराम शेळके. माझे हे औषधं चालू करण्याच्या अगोदर पाचशे चोवीस डायबिटीज होते. जेवल्यानंतर हे दोन महिने औषध घेतल्यानंतर माझे डायबिटीज जवळजवळ जेवणाच्या अगोदर जेवणाच्या अगोदर एकशे ऐंशी आले आणि जेवल्यानंतर जवळजवळ तीनशे वीस आले दोन महिन्यानंतर.
हां, म्हणजे दोन महिन्याचा फॉर्म्युला घेतल्यानंतर एकशे ऐंशी आणि तीनशे वीस आली जेवून, फास्टिंग आणि पी पी.
हो, तीनशे दोन. हा, तीनशे वीस. हो हो.
आणि त्याच नंतर पुन्हा अजून एक महिना कंप्लीट केला.
पुन्हा एक महिन्यानंतर माझे जेवणाच्या अगोदर एकशे चोवीस आले, जेवणानंतर परत एकशे ऐंशी आले.
हां, म्हणजे कंप्लीट तीन महिना फॉर्म्युला घेतल्यानंतर एकशे चोवीस फास्टिंग आणि एकशे ऐंशी पी पी आली.
हो, एकशे ऐंशी.
मग H B A one C report काढला का तुम्ही सर?
नाही, अजून काढायचा आहे.
तो काढला नाही आहे. पण आपले हे फॉर्म्युले Antox D, Antox T आणि Antox B Acid फॉर्म्युले घेऊन तुम्ही समाधानी आहात?
एकदम खूप फरक पडलेला आहे मला.
तुमचे इतर जे प्रॉब्लेम्स होते, पायात जळजळ, पोटात जळजळ, टॉयलेटला साफ न होणे, हे सगळे क्लिअर झाले?
नाही, ते काहीच नाही. सगळं आता संडासला एकदम साफ होते.
हां
आणि अशक्तपणा जो होता, गुडघेदुखी वगैरे, याच्यामुळे पण थोडासा फरक पडलेला आहे मला.
हां अच्छा
थोडा म्हणजे बराच फरक पडला, नाही तर उठताना बसताना खूप त्रास व्हायचा.
अच्छा.
आता मी मांडी घालून बसू शकतो.
हं. आणि आपल्या हा फॉर्म्युला वापरल्यानंतर एवढे सगळे प्रॉब्लेम दूर झाले, इतरांना तुम्ही काय सांगाल, काय सजेशन द्याल?
इतरांना सांगणार की बाबा ह्या फॉर्म्युला जास्तीत जास्त लोकांनी याचा उपयोग करावा आणि याचा लाभ घ्यावा आणि आपली शारीरिक व्याधी दूर करावी आणि आपलं आरोग्य चांगलं तर सगळं जग चांगलं.
हं. चालेल. म्हणजे Antox D, Antox T आणि Antox B Acid यांनी योग्य प्रकारे तुमच्यासाठी साथ साथ दिली आहे, चांगल्या प्रकारे काम झालेलं आहे.
धन्यवाद.
तर धन्यवाद म्हणा संस्थेला आणि आभार माना.
संस्थेला आभार मानतो. आमच्या सतीश महाराजांनी मला याच्यामध्ये जॉईन करून घेतलं, त्यांच्या थ्रू मला औषध भेटलेलं आहे आणि आज
चालेल. हो, आपले महाराजांच्या माध्यमातून तुम्ही हा फॉर्म्युला तुमच्यापर्यंत पोहोचला आणि हा फॉर्म्युला तुम्हाला उपयोगी पडला.
हो हो.
तर नमस्कार. आमचा हा फॉर्म्युला आमचे महाराज आहेत सत्यानंद गिरी महाराज, त्यांनी यांच्यापर्यंत पोहोचवला आणि आज त्यांचे रिझल्ट आले आहेत. आज खूप चांगले रिझल्ट येऊन संस्थेचं पण खूप नाव लौकिक होत आहे. प्रत्येकाने हा फॉर्म्युला घ्यावा आणि असेच रिझल्ट काढावे. धन्यवाद.